सो नमस्कार मित्रांनो, आज मी तुम्हाला घेऊन जातो आहे एक अशा ठिकाणी की जिथे मी स्वतः 19 वर्षानंतर जातो आहे, की ह्या वेळेस मी माझ्या कुटुंबाबरोबर तिरुपती बालाजीचं दर्शन करायला निघालो आहे. आता ह्यावेळेस जे दर्शन आम्ही करणार आहोत ते स्पेशल ह्यामुळे पण होतं की फर्स्ट टाईम माझी जी नीस आहे पिहू आणि माझा जो मुलगा स्वराज श्रेयांश, त्यांच्याबरोबरचा जो हा सर्वात मोठा प्रवास असणार होता, तोही 24 तासांचा. ह्या सर्वांचं जे नियोजन पाहता येईल तर तो माझ्या वडिलांनीच केलेलं की जे अगोदर आम्ही काढले होते ते होते की तिरुपती बालाजीचे दर्शन पास, because आपण नॉर्मली याचं दर्शन करायला गेलो असतं आपल्याला कमीत कमी 8 ते 10 तास किंवा त्यापेक्षाही जास्त टाईम लागतो. बट 300च्या दर्शन पासाने आमचं हेच दर्शन अगदी 2 ते 3 तासांमध्ये होणार होतं. सो चला तर मग ह्यावेळेस माझ्याबरोबर आणि माझ्या कुटुंबाबरोबर जास्त टाईम वेस्ट न करता आपण जाऊया लॉर्ड व्यंकटेश्वरा म्हणजे बालाजींच्या दर्शनाला.
चला तर अशा प्रकारे आमचा प्रवास सुरू झालेला आहे आणि माझा जो रोल आहे तो म्हणजे की सर्वात मागे थांबणं, जेणेकरून कुठली बॅग मागे राहिली का ते चेक करणं आणि सगळ्यांच्या सेफ्टीसाठी मागे राहून प्रत्येकाकडे लक्ष देणं, जे दोन लेकरं आहेत स्पेशली त्यांच्याकडे.
सो पूर्ण व्हिडिओ स्टार्ट करायच्या अगोदर आम्ही आमचा एक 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 छोटासा समरी सांगेल की कसं काय दर्शन असणार आहे. तर सुरुवातीला आपण पुण्यावरनं जाणार आहोत ट्रेनने तिरुपतीला. तिथून आपण जीप किंवा ट्रॅव्हलने जाणार आहे डायरेक्ट तिरुमलावरती. एक दिवसचा स्टे आपला तिरुपतीवरती असणार आहे. त्यानंतर मग आपण 2 दिवस स्टे करणार आहोत तिरुमला देवस्थानावरती. सो असं म्हटलं जातं की मेन बालाजी लॉर्ड व्यंकटेश्वराचं पण दर्शन जे आपण करतो त्या अगोदर त्यांच्या मोठ्या बंधूचं दर्शन करणं हे गरजेचं आहे आणि त्यानंतरच आपण जे तिरुमला दर्शन आहे त्याकडे मार्गस्थ करू शकतो.
Shri Srinivasa Govinda, Sri Venkatesha Govinda, Bhaktavatsala Govinda, Bhagavata Priya Govinda, Govinda Hari.
So तसं पाहायला गेलं तर तिरुपतीवरनं तिरुमलाचं जे अप्रॉक्सिमेट डिस्टन्स आहे ते 21 ते 23 किलोमीटर आहे आणि काही जे भक्तजन आहेत जे मेन गेटला पोहोचल्यावरती चालत पण जातात. त्यामध्ये 2 मार्ग आहेत, एक अल्पिरीमेटू आणि दुसरा आहे श्रीवारीमेटू.
काय सुंदर यार, तर सांगू नाही शकत. लहानपणाची जी आठवण होती ना, असं असं रडायला येतं, एवढं भारी आहे, स्वर्गासारखं फील होतं. हा ना साधना, आठवलं का साधना? लहान पूर्ण लहानपणीची जी कॉलनी होती ना, ज्या ठिकाणी राहिलो, सेम सेम तसा फील येतोय. आणि पप्पांनी लय मरमर केली रूम भेटण्यासाठी सगळ्यासाठी सकाळी उठून.
अजून एक स्टोरी मला तुम्हाला नक्की सांगायला आवडेल. म्हणजे जेव्हा 19 वर्षापूर्वी मी तिरुपतीला दर्शनाला आलो होतो, त्यावेळेस माझ्या वडिलांनी म्हणजे एक जो नवस होता तो पूर्ण करण्यासाठी मी प्रयत्न केला होता आणि त्यावेळेस एक असं ठरलं होतं की वडील मला एक छानशी नवीन अशी कोरी करकरीत कॅप घेऊन देतील. आणि त्यानंतर जे तिथे गेल्यावरती जो नवस पूर्ण करतात किंवा जे मेन मान्यता आहे ती म्हणजे की आपले जे केस आहेत ते देवाला दान करण्याची. मी लिटरली पूर्ण प्रिपेअर होतो, बट मे बी तेवढा मी अध्यात्मात तेवढा इन्क्लाइन नसल्यामुळे त्यावेळेस मी ती गोष्ट नाही करू शकलो. बट यावेळेस एक गोष्ट मला इथे तुम्हाला आवर्जून सांगायला आवडेल, ती म्हणजे की आपल्या केसांबाबत जी बोलली जाते ते म्हणजे की आपला जो पूर्ण अहंकार, आपला जो इगो, आपला जो सर्वाचा मीपणा आहे तो पूर्ण आपल्या केसांमध्ये बसलेला असतो. ह्याचा त्याग करणं म्हणजे लिटरली आपल्या अहंकाराचा त्याग करणं. सो श्री बालाजींना केस अर्पण करायच्या पूर्वी आम्ही एक छोटंसं फॅमिलीचं फोटोशूट केलं, जे की तुम्ही बघू शकता. दर्शनासाठी जाताना ही एक गोष्ट महत्त्वाची आहे की तुम्हाला मोबाईल वगैरे किंवा मग कुठल्या पण प्रकारचे इलेक्ट्रॉनिक डिव्हायसेस सोबत घेण्याचे अलाउड नाही आहे. त्यामुळे आम्ही जे काही आमच्याबरोबरचे कॅमेरेज then mobile वगैरे होते ते सगळे आम्ही आमच्या रूमवरतीच ठेवले. तब्बल 2.5 तासांच्या प्रतीक्षेनंतर, रांगेनंतर आम्ही जेव्हा मी ॲक्च्युली माझ्या बाळाला माझ्याबरोबरच ठेवलं होतं या पूर्ण प्रोसेसमध्ये, आणि जेव्हा आम्ही दोघांनी मिळून श्री बालाजींचं ते दर्शन घेतलं, जे की 5 ते 6 सेकंदाचं असतं, त्या क्षणाला जे मन भरून गेलं आणि जे डोळ्यातनं पाणी आलं किंवा जे मला त्यावेळेसचं फिलिंग होतं ह्या शब्दात सांगणं आणि त्या दाखवणं शक्य नाही आहे. बट एकच सांगू शकतो की हे अनुभव तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये एकदा तर आवर्जून घ्यायला हवेत तुमच्या कुटुंबाबरोबर. सो जो पहिला दिवस होता तो आमच्या बालाजींच्या दर्शनासाठी, त्यानंतर प्रसाद कलेक्शन आणि तिथला जो परिसर आहे तो परिसर एक्सप्लोर करण्यामध्येच गेला. आणि पुढचा दिवस जो आहे आमचा सेकंड डे, तो आम्ही काही प्लेसेसला व्हिजिट करण्यासाठी ठेवला आहे. सो आज आहे दुसरा दिवस आणि आम्ही ह्या ठिकाणचे जे प्लेसेस आहेत, जे महत्त्वाचे काही प्लेसेस आहेत त्यांना व्हिजिट करायचं आज नियोजन केलं आहे. सो यामध्ये जो पहिला प्लेस आहे तो आहे श्रीवारी पदलू. सो या प्लेसची मान्यता अशी आहे की ह्या ठिकाणीच श्री बालाजी यांनी यांचं पहिलं पाऊल ठेवलं होतं, त्यामुळे ह्या जे स्थळ आहे त्याचं खूप जास्त महत्त्व आहे. मी इथे शेजारीच एक छोटंसं असं छान ग्रीनरी एरिया होता जिथे आम्ही कुटुंबाबरोबर काही फोटोज आणि व्हिडिओज घेतले. त्यानंतर आम्ही पुढच्या प्लेसला व्हिजिट करायला निघालो.
ह्या ठिकाणीच हे सुंदर असं छोटंसं असं झाडांचं असं एक काइंड ऑफ बाग आहे. एवढी सुंदर वाटते, मस्त वाटते, लिटरली स्वर्गाचं फिलिंग. इथे खूप जणांनी असे हे प्रत्येकाचे जे काही बिलीफ्स आहेत आणि त्या हिशोबाने त्यांनी ती मांडणी केली, आखली. खूप सुंदर वाटते. त्याचे पण फोटो घेतलेत मी. आता इथे आमचा ग्रुप फोटो घेऊन आम्ही निघालोय परत सेकंड स्पॉटला व्हिजिट करायला. तर मग चाललंय, एकदा बघून घ्या तुम्ही ओव्हरलुक कसा काय दिसतोय सर्व काही.
आम्ही आता त्या सेकंड प्लेसवरती आलोय जिथे आम्ही लहानपणी आलो होतो आणि आमचा तिथलाच फोटो आहे जो आमच्या घरी लावलेला, घरी लावलेला तो फोटो आहे त्या ठिकाणी.
आम्ही तिघं आणि आई पप्पांचा हा पॉइंट.
हो, हा पॉइंट आम्हाला अजून पण लक्षात आहे. सोनू कुठं आहे?
वाव. आणि आता आम्ही लग्न करून तिघं आलो इथे, आमच्या नवऱ्या आणि बायको सोबत.
हे बघ हा पॉइंट. <laughs>
शिला तोरणम जे आहे म्हणतो आपण एका प्रकारे, आणि ह्याच्यामुळे म्हणतात की इथे जे दोन दगड आहेत, जो दोन शिला म्हणू शकतो, त्या एकमेकांना कनेक्टेड आहेत.
गोविंदा गोविंदा हरि गोविंदा, गोकुलनंदन गोविंदा, गोविंदा हरि गोविंदा.
सो यानंतर आमचा जो पुढचा व्हिजिट करायचा प्लेस आहे तो म्हणजे आकाशगंगा. सो जे आकाशगंगाचं महत्त्व आहे ते ह्या बोर्डावरती खूप छान प्रकारे मांडलेलं होतं आणि हे तुम्ही वाचू शकता.
चल इकडे इकडे, जय बाप्पा जय बाप्पा, चल जय बाप्पा.
जो ह्यानंतरचा आमचा पुढचा महत्त्वाचा प्लेस आहे तो म्हणजे पापनाशकम.
नजर का नजर का. आता आम्ही आलोय पापनाशकम. हे बऱ्यापैकी महत्त्वाचं प्लेस आहे आणि इथे जे नजर रिलेटेड किंवा तशा रिलेटेड जेवढे काही हे असतं ते गाडीसाठी, घरासाठी, बऱ्याच गोष्टीसाठी इथं अवेलेबल आहेत. तर ह्या प्लेसला आम्ही आता व्हिजिट करणार, तुम्हाला लगेच कळणार हे कसं आहे काय नाही. इथे जण बरेच जण आंघोळ करतात, आंघोळ करून जातात, तर त्याचं एक जास्त महत्त्व आहे.
जसं की नावावरूनच तुम्हाला कळू शकतं की इथे जो पाण्याचा जो स्रोत आहे किंवा मग इथे जो पाणी वाहतं त्याच्यामधनं आंघोळ करणं किंवा तो पाणी अंगावरती घेणं ह्याचं एक खूप महत्त्व आहे. आणि असं मानलं जातं की त्या पाण्याने तुमचे जे काही पाप असतील, जे काही वाईट कर्म असतील ते सर्व धुवून निघतात.
हे आहे ती प्लेस. लहानपणी आलो होतो पण आल्यावरतीच आठवतं, त्याच्या अगोदर आठवत नाहीये. आणि हा गंगादेवी मंदिर पण आहे आणि पाप विनाशम तीर्थ आहे, त्यामुळे इथे खूप जणांचं असं आंघोळ करण्याचं आहे एक प्रथा जी खूप चांगली आहे. इथे बघू शकता मागे माहिती दिली आहे, पूर्ण फॅमिली. इथे देवीचं मंदिर आहे. सगळ्याला फिरून फिरून भूक लागली आता, त्यामुळे हे खातोय. खूप छान आहे, खूप मस्त लागतं गोड. आपल्या तिकडे महाराष्ट्रात तेवढं नाही, पण इथं आता अवेलेबल आहे.
या दरम्यान एक गोष्ट असं तुम्हाला सांगायला नक्की आवडेल, ते म्हणजे की इथली बुकिंग सिस्टम तुम्हाला अगोदर तुमच्या दर्शनाचे पास वगैरे ॲडव्हान्समध्ये 1 महिन्यापूर्वी, 2 महिन्यापूर्वी करावे लागतील. बुकिंग पास दर्शनाचे झाल्याशिवाय तुम्ही तिथला प्लॅन नका करू, अदरवाईज तुम्हाला इथे जे दर्शन आहे त्यासाठी खूप जास्त टाईम स्पेंड करावा लागेल. दर्शनचे पास झाल्यानंतर तुम्हाला तुमच्या ट्रान्सपोर्टेशनसाठी जे काही अकोमोडेशन वगैरे आहे त्यासाठी तुम्ही तुमचं नियोजन करू शकता.
इथे ॲक्च्युली इथं ॲक्च्युली आम्ही इंडक्शन दिलेलं आणि रूट जातानाचा रिटर्न वेगळा आहे, त्यामुळं घाईघाईमध्ये त्याला रिक्वेस्ट करून आम्ही इकडनं आणलं, सो that आम्हाला घेता येईल हे इंडक्शन. धावपळ करत इंडक्शन कलेक्ट करायचं, इंडक्शनसाठी बाहेरच ठेवावं लागतं. चला, अशा प्रकारे आमचा ट्रिप संपला आहे. मागे बघू शकता तुम्ही, मस्त असा ट्रिप झाला आहे फॅमिलीबरोबर. जाऊशी वाटत नाही, एवढं छान ट्रिप झाला, पण निघायचं आहे. सो होपफुली तुम्हाला हा व्लॉग आवडला असेल, नक्की लाईक शेअर करा. भेटू आपण लवकरच, बाय.
प्रवास कसाही असू दे, बट तो चांगला होतो जी आपल्याबरोबरची कंपनी आहे, जी आपली फॅमिली आहे, त्यांच्या आनंदात आणि त्यांच्या सगळ्यांच्या एकंदरीत सोबत असल्याने. तर एकंदरीत श्री बालाजींच्या कृपेने आमचा प्रवास खूप छान असा झाला, खूप जास्त एन्जॉय केला आणि श्री बालाजींचं दर्शन पण खूप छान प्रकारे आमचं झालं.